आज तुम्हाला मी भन्नाट अशी एक ब्लाऊजची डिझाईन दाखवणार आहे, जे की तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तुम्हाला पण कंटाळा आलाय ना NOD लावून बोटनेकचे ब्लाऊज शिवून आणि प्रत्येक वेळेला शोल्डर असे डाऊन होतात, शोल्डर उतरतात, मग त्याचा कंटाळा येतो आणि वैताग येतो आणि नको वाटतं मग प्रत्येक वेळेला ते ब्लाऊजला असं करून ओढा, मग ते छान छान नाही वाटत. आणि मग प्रोग्राम असेल मग ते नॉडच बांधा, NOD लावलं का मग उतरत नाही किंवा मग बोटनेक करा, याचा कंटाळा आलाय ना, मग चला वेगळी अशी डिझाईन काहीतरी मी तुम्हाला आज सुचवणार आहे. तर नमस्कार, मी सीमा, आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊजची एक छान अशी तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे. साडी नेसलेली आहे त्याच्यावरचाच हा ब्लाऊज आहे. याचीच डिझाईन खूप छान आणि खूप सोपी आणि सुंदर केलेली आहे. तुम्ही पण अशी डिझाईन नक्की करून घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतः पण बनवू शकता, इतकी सोपी डिझाईन आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा, ही माझी अशी साडी आहे, याच्यावरती हे असं डिझाईन खूप असं नाजूक असं डिझाईन आहे याच्यावरती, छोटं छोटं, आणि हे स्टोन आहेत, पूर्ण साडीमध्ये स्टोन आहेत. कलर याचा म्हणजे पिंकमध्येच जातो थोडासा. आणि हे ब्लाऊज मी आत्ता जस्ट शिवलेलं आहे आणि मग म्हटलं चला याची जी डिझाईन मी ब्लाऊजला केलेली आहे एकदम सिंपल आहे. ब्लाऊजला बॅक साईडनी असा पान आकारामध्ये त्याचं जे डिझाईन होतं आलेलं तर ते आलं होतं. मला ते कट करायचं नव्हतं आणि ते उंचीमध्ये आणि मापात पण बसत होतं. थोडासा गळा बॅक साईडची जी आपली पाट असते ती रुंद झाली होती, पण ठीक आहे म्हटलं, कारण ते गळा कट नव्हता करायचा आणि मग मला त्याला डिझाईन पण जोडायचं होतं. खरं तर ही डिझाईन मला कशी सुचली किंवा मी कशावरून केली, तर आत्ताच प्राजक्ता ताईचं लग्न झालं, तर प्राजक्ता ताईच्या एका ब्लाऊजला अशी डिझाईन होती आणि मला ती खूप जास्त आवडली होती. तसंच ताईंचे सगळेच लुक असे खूप जास्त छान होते आणि मग मला हे पण डिझाईन त्यांची आवडली. म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया. आता ज्यावेळेस नवीन डिझाईन ट्राय करायची असते त्यावेळेस तिथं स्वतःवरच ट्राय करायला लागते आणि मग नंतर जर कोणाला आवडली तर आपण करून देऊ शकतो किंवा मग आपण स्वतः पण तुम्ही पण घरच्या घरी नक्कीच करू शकता. तर चला मी तुम्हाला पहिले डिझाईन दाखवते.
चला आपल्या ब्लाऊजला थोडासा वेळ देऊया, कारण बऱ्याच वेळेस असं होतं ना की घाई गडबडीत शिवल्या जातं, वेळ भेटत नाही किंवा मग दुसऱ्यांचे ब्लाऊज शिवून शिवून डिझाईन करायचा खूप कंटाळा येतो. त्यामुळे म्हटलं चला आज आपण ब्लाऊजला आपल्या थोडासा तरी वेळ देऊया. हार्डली एक तास किंवा अर्धा तास मला लागला असेल, म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवून घेतलं आणि मी जे डिझाईन केले ते डिझाईन करायला मला अर्धा तास किंवा एक तास लागला असेल. आणि सहज बसल्या बसल्या TV बघता बघता वगैरे पण होऊ शकतं. आणि किंवा तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊन म्हणजे ब्लाऊज शिवून घ्या टेलरकडून आणि तुम्ही स्वतः पण असं तुमच्या ब्लाऊजला करू शकता. तर थोडंसं मॅचिंग याच्यावर काय मॅच होतंय ते बघून वगैरे ना खरंच खूप छान डिझाईन असं वाटणार आहे हे आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि डिझाईन कसं वाटलं हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते.
एकदम सोपा आहे. म्हणजे मी हे करताना का केलं नाही, म्हणजे ते मनी वगैरे लावताना, कारण मनी लावायचे सोपे आहेत, त्याच्यात काहीच अवघड नाही आहे. त्यामुळं मग ते खूप लेंदी होतो व्हिडिओ, त्यामुळे मी नाही केला तो व्हिडिओ. म्हटलं फायनल झाल्यावरतीच दाखवूया तुम्हाला. तर बघा हे असं छान असं मी ना एवढं सुंदर हे केलं आहे, घातल्यावर खूप जास्त सुंदर दिसते. तुम्ही नक्की ट्राय करा खरंच. म्हणजे नेहमी नेहमी नॉड लावून आणि मग बॅकचे बोट नेक वगैरे गळे करून ना कंटाळा आला, मग हे वेगळं काहीतरी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर बघा याचा लुक कसा दिसतंय ते आता हे. आणि हे बघा हे असे मणी लावलेले आहेत मी याला. सिम्पली फक्त एवढंच झालं होतं, हे असं डिझाईन आहे ना हे आलं होतं, मला हे कट नव्हतं करायचं. आणि मग इथून फोल्ड जर केलं समजा तर मग म्हणजे पलटी केलं ब्लाऊज अस्तर आणि हे लावून, तर मग ते छान दिसत नाही. थोडासा कपडा असा, हे कपडा खूप पातळ असतो आणि अस्तरचा पण, त्यामुळे असा कपडा ओढल्यासारखा आकडल्यासारखा होतो, त्यामुळे मला तसं नव्हतं करायचं. आणि हे गोल्डन आहे त्यामुळे म्हटलं आपण गोल्डन पायपिंग टाकूया, पण इथे ना इथे आणि इथे थोडंसं हे बाहेर आले, त्यामुळं तुम्ही जमेल तेवढं कडेकडेने घ्यायचा प्रयत्न करा, कारण माझं थोडंसं इथे आणि हे इथे थोडं शोल्डरला तर काय ते मॅच करण्यासाठी झालं समजा, पण इथे दोन ठिकाणी थोडंसं आले, पण ठीक आहे, एवढं काय ओळखून येत नाही आहे. हे अशा प्रकारे ही डिझाईन होती खालच्या साईडली. आणि हे डिस्टन्स खूप जास्त नसल्यामुळे मला हे बसलं माझ्या ह्याच्यामध्ये म्हणजे मापामध्ये वगैरे व्यवस्थित. आणि स्लीव्जला पण ना हे फक्त असं अशीच डिझाईन होती आणि मग मी ही पायपिंग अशी लावली. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशी पायपिंग लावून, किंवा म्हणजे रेडीमेड पायपिंग असते ते, हे मी कपड्याची पायपिंग लावली गोल्डन कलरच्या, जे पायपिंगसाठी कापड भेटतं तर त्याचे. आणि मग म्हटलं वेगळं काहीतरी घातल्यावर असं एकदम प्लेन प्लेन दिसत नाही, वेगळं काहीतरी दिसतं. आणि हे बघू शकता आता मणी बघा हे लावलेत मी, हे 6 म्हणजे 6 केलेले आहेत मण्यांच्या माळा. तर मग मी हे कसं लावले तर आतल्या साईडनी इथून हे करून दोरा सुईतून घालून इथे काढला आणि इथून मग मणी लावलेले आहेत. तर व्हाईट मणी जास्त होते, पण माझ्याकडं कमी असल्यामुळे, म्हणजे जे डिझाईन होतं त्याच्यामध्ये व्हाईट मणी जास्त होते, माझ्याकडे व्हाईट मणी थोडेसे कमी होते, म्हणून मी गोल्डन मणी जास्त यूज केले. हे बघा इथे 7 मणी आहेत हे गोल्डन, नंतर व्हाईटवाले 7 आहेत, नंतर परत हे 7 आहेत आणि हे एक मध्ये व्हाईट टाकून परत हे 7, असं पहिल्या 2 माळा आहेत ह्या सेम केलेल्या आहेत मण्यांच्या. आणि नंतर हे 2 व्हाईट, 1 गोल्डन, 2 व्हाईट असं हे करून परत इथे 7, मग परत तसंच सेम. आणि तुम्ही अजून एक याच्यामध्ये ॲड करू शकता, हे जे सेंटरला 7 गोल्डन मणी घातलेत त्याच्यामध्ये इकडून 6 इकडून 6 आणि मध्ये एक मोठा गोल्डन मणी असेल तर तो पण तुम्ही ॲड करू शकता, ते पण जास्त छान दिसेल. आणि हे अशा प्रकारे ह्या 2 सेम केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये फक्त ही जी आहे माळ तर त्याला काय केलेलं आहे, इथे 7 आणि हे 7 सेमच आहेत, फक्त इथे जे आहे ना हे गोल्डन 8 आणि हा व्हाईट सेम आणि हा हे गोल्डन 8 असे इथं 2 मणी वाढवलेत आणि इथे 2, म्हणजे याची थोडीशी मग असं आपल्याला हे असे गोल गोल असं आकार घ्यायचा आहे याच्यामध्ये, तसं यावं म्हणून हे थोडंसं वाढवलेले आहेत. इथं 4 मणी, ह्या माळीमध्ये फक्त 4 मणी गोल्डनचे वाढवले आहेत, व्हाईटवाले बाकी सगळं सेम केलेलं आहे, मध्ये सेंटरला 7. आणि ह्या ज्या खालच्या 3 माळी ज्या आहेत तर मग गळा जर तुमचा खूप जास्त डीप केला असेल तर त्याच्यानुसार थोडंसं ॲडजस्ट करून पहिली एक माळ ओवून झाली ना की मग बरोबर लक्षात येतं. पहिल्या एकाच माळेला फक्त थोडंसं ॲडजस्ट करायला लागतं. आपलं जे शोल्डर आहे त्याच्यानुसार मेजरमेंटनुसार ही माळ करावी लागते. तर मी ही जी माळ आहे तर याची 9 इंच लांबी ठेवलेली आहे. 9 इंच लांबीचे ह्या 2 माळी आहेत, म्हणजे हे सेमच आहे म्हणून हे 9 इंच मोजून घेतलेलं आहे सुरुवातीला. आणि मग नंतर आपल्याला कळतंच एक एक मणी जरी वाढवला तरी म्हणजे बरोबर होऊन जातं. तर हे बघा असं लूज पडतं. आणि मग ह्या खालच्या ज्या 3 माळी आहेत ना तर त्या तिन्ही पण माळी मी ना सेमच डिस्टन्स ठेवलेला आहे, त्या वाढवल्या नाही आहेत बरोबर. आणि याच्यामध्ये काय केलं, इथे 7, हे व्हाईटवाले 7, हे सेमच आहे, फक्त याच्यामध्ये ना हे गोल्डन आणि हे गोल्डन इथे 9 9 घेतलेले आहेत आणि हे बाकी सर्व सेम आहे. आणि परत पुढच्या पुढे पण इथे 9 आणि इथे 9 हे गोल्डन आणि हे व्हाईट आणि हे सेमच 7 7 ठेवलेले आहेत. आणि मग मी ह्या 3 खालच्या 3 वरच्या 2 सेम, मधली एक 4 मणी वाढवलेत आणि खालच्या 3 सेम. खालच्या 3 सेम का केल्या, कारण का हा जो गळा आहे तर तो ना पानगळा आहे आणि मग पानगळ्यामुळे काय होतंय, हा आकार असा आलाच ठीक आहे, आणि मग नंतर असा कर्व होत जातोय, त्यामुळे असा थोडासा कमी झाल्यासारखा, मग त्यामुळे ते बरोबर असं असा पडतायत घातल्यावरती असं ब्लाऊजला दिसत आहे. त्यामुळे ना खरंच खूप जास्त सुंदर दिसतंय. आणि बघा म्हणजे हे किती सोपं आहे, फक्त मणी एक आपण माळ ओवल्यासारखं मणी ओवायचे आहेत. आणि तुम्ही पण नक्की हे असं करू शकता, घरच्या घरी बनवू शकता, म्हणजे याला एक्स्ट्रा पैसे द्यायची गरज तुम्हाला पडणार नाही. आणि नवीन आहे, अजून खूप जास्त ट्रेंडिंग आलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा, नक्की आवडणार तुम्हाला पण. आणि NOD वगैरे लावण्यापेक्षा हे खरंच खूप जास्त सुंदर दिसतंय. किंवा जर तुम्हाला याच्यामध्ये अजून थोडेसे मोठे मणी, म्हणजे डिपेंड साडीचं डिझाईन, कारण या साडीतलं डिझाईन जे आहे ना ते खूप जास्त नाजूक आहे, मी छोटे घेतले. जर तुमच्या साडीमध्ये मोठे स्टोन असतील आणि थोडंसं मोठं काय असेल किंवा साडीमध्ये जर ऑलरेडी मणी असतील तर तुम्ही नक्की असं डिझाईन करून बघा, खरंच खूप सुंदर दिसतं. आणि मग तुम्ही याच्यात अजून थोडंफार क्रिएटिव्ह तुम्हाला करू शकता, किंवा जर जमलंच तर मॅचिंगचे जरी तुम्हाला असे मणी भेटतील वगैरे तर ते पण यूज करू शकता. तर अशा प्रकारे हे माझं ब्लाऊज आहे, नवीन काहीतरी डिझाईन आहे, तर नक्की ट्राय करा आणि बघा कसं वाटतंय ते, तुम्हाला पण नक्की आवडेल.
आणि फ्रंट साईडला तर सेम गोल गळा घेतलेला आहे. आणि शक्य झालं तर म्हणजे असं स्टोन जर कापड उरलं स्टोन वगैरे तर हे असं पुढच्या साईडला घ्यायचं, ॲटलिस्ट उजव्या साईडला तर नक्कीच घ्यायचं, कारण डाव्या साईडला पदर असल्यामुळे ना काही एवढं नाही, पण उजव्या साईडला नक्की घ्यायचं. हे अशा पद्धतीनं खरंच खूप जास्त सुंदर दिसते हे.
तर हे बघू शकता अशा प्रकारे हे मणी लावलेले आहेत मी. तर बघा घातल्यावरती किती सुंदर दिसते. तुम्ही सगळ्यांनी तर पाहिलंच असेल प्राजक्ताताईंचे ते सगळे ब्लाऊज आणि डिझाईन वगैरे खूप जास्त सुंदर होते. तर चला म्हटलं आपण पण असं ट्राय करून बघूया. बघा ते घातल्यावरती असे एकाखाली एक आलेले आहेत, त्यामुळे ते खरंच खूप जास्त सुंदर दिसत आहे. आणि मग मला ते आवडलं, म्हटलं ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. मग ट्राय करून बघितलं आणि छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी केलेली ब्लाऊजला डिझाईन आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही पण नक्की घरच्या घरी अशी डिझाईन बनवूच शकता, कारण खूप सोपी आहे आणि फक्त मणी लागतात दोन, किंवा मॅचिंग वगैरे पण तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक पण करा.